तर ह्या शिवानीला पाटकोळी बसवलेलं आहे. जर पाटकोळी नाही बसवलं की मला सोडतच नाही. ए शिवानी उतर बरं खाली उतर म्हणलं ना.
नाही.
ही अशी आता आजकाल अशी नाटकं करते म्हणून हिला व्हिडिओ व्हिडिओमधनं घ्यायचं बंद केलेलं आहे. अशा प्रकारे मस्ती करते बघा. मामाच्या पाटकोळी बसायची, मामाच्या पाटकोळी बसायची. आता रडली थोड्या वेळ पहिले आणि परत आता परत मस्ती करा रे. उतर की ग ए ओ बाबा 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 कशी मारते मग. हा बघ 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 केस फिस बघायची कसे. हा का अशा प्रकारे मामाला मारतात का कोण? हा कोण मारतंय मला सांगा बरं. किती मारा लागले हाय का?
लागला की मला.
नारळ फुटलेला आहे तिचा. ही पाठीमागं जे आहे ना इथं लागलं तिला. हिला नुसती अशी मस्ती करायला पाहिजे आता. हाय का? बोलते का काहीतरी? बोल. नमस्कार मित्रांनो बोल बर.
नाही.
हे हिला हा मित्रांना मित्रांना को मित्रांनो मित्र मैत्रिणींनो म्हण.
नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्र मैत्रिणी.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो म्हण. मला अशी मस्ती करायला आवडते आणि <laughs> पडशील खाली. चालतंय. बघितलं अशा प्रकारे मामा भाचे दोघाची मस्ती चालू आहे. ए खुशा तिथे खुशा आहे का? ती साडी घाला लागली. या इकडं. ओ
नवरी मॅडम नाही ती आता.
अयो पोरगी लाजली. इकडं बघा खुशा मॅडम. हो खुशा मॅडम थोडं इकडं बघा की लाजून लाजून. आता काय खरं नाही. आई वा वा नवरी तयार झाली. बघितले का ॲक्शन कसे आहे?
कसली नवरी आहे, छान आहे का नाही नवरी?
कसली नवरी मस्त. नव नवरी छान आहे पण किती लाजून गेली.
नवरी.
अशी करून गेली. कशी करून. चालतंय. ही काय मला सोडणार नाही आता वाटतंय.